मंगळवारी अठरा जून रोजी NUMAVI SHISHU शाळेत नर्सरी तसंच छोट्या गटातील बालगोपाळांचं उत्साहात तसंच थाटामाटात स्वागत करण्यात आलं.
सोलापुरातील डफरीन चौक इथल्या शैक्षणिक क्षेत्रात नावाजलेल्या NUMAVI SHISHU शाळेत मंगळवारी अठरा जून रोजी शाळेच्या पहिल्याच दिवशी नर्सरी आणि लहान गटातील बालगोपाळांचं मोठ्या थाटामाटात स्वागत करण्यात आलं. शाळेच्या प्रवेशद्वारासमोर सुंदर अशी रंगावली साकारण्यात आली होती. फुलांच्या पायघड्या, पुष्पवर्षाव, ढोल ताशांच्या गजरात विद्यार्थ्यांचं अर्थात बालगोपाळांचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. मुख्याध्यापिका अर्चना कुलकर्णी तसंच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या बालगोपाळांचं स्वागत केलं. भारतीय परंपरेनुसार औक्षण करून अर्चना कुलकर्णी यांनी बालगोपाळांचं मनापासून स्वागत करून त्यांना शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर, डॉक्टर आनंदीबाई जोशी, रमाबाई कानडे, कल्पना चावला, सुधा मूर्ती अशा आदर्श व्यक्तिमत्वांची वेशभूषा विद्यार्थ्यांना देण्यात आली होती. या आदर्श व्यक्तींची माहिती सौ रंजना काळे यांनी यावेळी दिली. गाणी, गोष्टी यासह विविध खेळात पहिल्याच दिवशी बालगोपाळ शाळेत चांगलीच रमल्याचं चित्र यानिमित्त दिसून आलं. कार्यक्रमाचं नियोजन मुख्याध्यापिका अर्चना कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक प्रमुख सौ अलका ओक तसंच आरती मराठे यांनी केलं. दरम्यान मुख्याध्यापिका अर्चना कुलकर्णी यांनी या संदर्भात इन सोलापूर न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली.
पहिल्यांदाच आईबाबांचं बोट सोडून, घर सोडून, कुटुंब सोडून ही मुलं शाळेमध्ये येत असतात. त्यासाठी मुलां मुलांच्या स्वागतासाठी फळ्यांवरती विविध चित्र काढण्यात आली होती, फुगे लावलेले होते, जेणेकरून मुलांना शाळेचं आकर्षण वाटेल. त्याचबरोबर मोठ्या गटातील विद्यार्थिनींना वेशभूषा दिलेली होती. अहिल्याबाई होळकर, आनंदीबाई जोशी, रमाबाई रानडे, कल्पना चावला आणि सुधा मूर्ती ह्या ज्या उत्तुंग भरारी घेतलेल्या स्त्रिया समाजामध्ये आहेत, तर त्यां त्यांचं स्मरण व्हावं त्यानिमित्ताने शिक्षकांनी त्यांची थोडीशी माहिती वाचावी, पालकांनी वाचावी आणि त्यांचा आदर्श ठेवून मुलांना मोठं करावं या हेतूने आम्ही वेशभूषा दिलेल्या होत्या आणि या वेशभूषा करून त्यांनी मुलांचं स्वागत केलं.